बघा माझा मुन्ना, बघा बघा कसं बघतोय. Hello guys, my name is Boiler and आज आम्ही लाईव्ह आहोत. इकडे बघ, इकडे बघ. कोणी काय दिसना झालं ह्या लाईव्हच्या तर राहायचा. काहीतरी लफडा होईल या युट्यूब मध्ये. कोण कोण आलं? हॅलो, जय बाळूमामा, जय मल्हार. कोण कोण आहे भाऊ? चला कमेंट नोटिफिकेशन घंटी करा. मला एकाची कमेंट दिसेना. प्रेम झालं मला. आली आली पहिली कमेंट आली, दोन माणसं आले, एक लाईक आली, एक गुलाबी दिल आलं. तर त्यांचा मनापासून धन्यवाद. काहीतरी लफडा झालेला आहे लाईव्ह मध्ये, बघूयात काय आहे काय नाहीये. बघा तोपर्यंत शेळ्या बघा तुम्ही, काय अडचणी. राहुल भाऊ म्हणताय वातावरण कसं काय भाऊ? थोडं पावसाचं वातावरण झालंय असं वाटतंय पाऊस येईन म्हणून, पण वर चांदण्या पडेल. पाऊस काही आला नाही. मला वाटलं होतं पाऊस येईन, पण काही आला नाही. मनात बसली गालात हसली, प्रेम झालं मला. मनात बसली गालात हसली, प्रेम झालं मला. अरे एक कमेंट दिसना आणि एक माणूस लाईव्हला यायना म्हणल्यावर काय झालं? हा दादा, क्रॉस बिटलचा बोकड आहे, त्याला पंधरा हजारची मागणी आलेली आहे, देऊ की नको भाऊ? त्याचं वजन बघा ना. तुमचं नाव काय मला सांगा बरं एकदा. हॅलो, जेवण झालं का? हो जेवण झालं. आज मिक्स व्हेज आणि बाजरीची भाकर आणि काय ती मजा तुम्हाला काय सांगावं. वा वा, मजा आ गया. हे बघा माझा मुन्ना बघा कसा दिसतंय. एवढा वेळ नाही लागत. जेवण झालं का? राहुल पवार म्हणताय जेवण झालं. एवढा वेळ नाही लागत आपल्या पब्लिकला यायला. आज काहीतरी घोळ आहे लाईव्ह मध्ये. उडता दुपट्टा तेरा नाव रंगदा, तेरे उत्ते साई ते चलदा.
बघा पिल्लू आले आले आले, पब्लिक आली, पब्लिक आली. यूट्यूब आलं ध्यानावर थोडं थोडं. चला येऊन द्या. Hello my Rottweiler, hello Goldie, how are you बेटा? मित्रांनो कमेंट करा, कमेंट दिसत नाहीये मला, काय प्रॉब्लेम असेल तर असो देव जाणो. दिसली दिसली कमेंट. रोहित गोरडे म्हणताय हाय. नमस्कार रोहित भाऊ. हे बघा बघा आमचं पिल्लू. बाबासाहेब दळवी नमस्कार. दळवी साहेब नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मनात बसली गालात हसली, प्रेम झालं मला. राजदादा हे बघा आमचं पिल्लू बघा. दोघं माझ्यावर प्रेम करतात, मी दोघांवर प्रेम करतो, पण ती एकमेकावर प्रेम नाही करीत. याचं फक्त माझ्यावर प्रेम आहे, तिचं बी फक्त माझ्यावरच प्रेम आहे. हा फरक आहे. बघा बघा. उंजळीच्या पाळण्याची शेज अशी सजलेली. बोकडाच्या डोक्यावर चांद आहे, सात महिन्याचा आहे. अजून कंप्लीट एक वर्ष सांभाळणं आहे तुम्हाला. तो पैसे देऊन जाईन. चांद आहे म्हणल्यावर कमीत कमी पन्नास साठ हजार रुपये, जास्तीत जास्त तुम्हाला लाख रुपये देऊन जाऊ शकतो तो, लाख दोन लाख. ही ॲव्हरेज रेंज बकरीच्या बाजारात लागती चांदवाल्या बोकडची. लई चालली तर त्याचा काही भरोसा नाही. पंजाबी पंजाबी हे पंजाबी आय. अरे तुमच्या कमेंट दिसाना, राज दादाची दिसाना, रोहित भाऊची दिसाना. त्याला काय कारण आहे? नऊ जण बघताय. दुसऱ्या I D वरून लाईव्ह यावं वाटतंय मला आज. या बरं आपल्या दुसऱ्या I D वर.